तर आणखीन एक मोठी बातमी समोर येते. पुण्याच्या प्रसिद्ध इराणी कॅफेतल्या बन मस्कात काचेचे तुकडे सापडलेत. आकाश जलगी या ग्राहकानं या संदर्भात एफडीए कडे ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. जलगी आपल्या पत्नीसोबत इराणी कॅफेमध्ये आलेले होते आणि त्यावेळेला ते बन मस्का खात असताना त्यांना त्यात काहीतरी कडक असल्याचं निदर्शनास आलं आणि नीट पाहिल्यानंतर ते काचेचे तुकडे असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि या प्रकरणानंतर कॅफे मालकानं जलगी यांची माफीही मागितली. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे यांच्याकडनं. रेवती, काचेचे तुकडे सापडलेले आहेत, काय नेमकी एफडीएनं तपासणी केलेली आहे का आतापर्यंत आणि कॅफे मालकानं काय उत्तर दिलंय?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर एक अत्यंत धक्कादायक घटना ही पुण्यातील प्रसिद्ध इराणी कॅफे जे आहे गुडलक कॅफे, जे अनेक वर्षापासनं ते तिथे आहे आणि लोक तिकडे बन मस्का आणि चहा खाण्यासाठी नेहमी जात असतात. असाच एक धायरीमध्ये राहणारा आकाश जलगी नावाचा जो व्यक्ती होता तो त्याच्या पत्नीसोबत तिकडे गेलेला असताना बन मस्का तो खात होता आणि अचानक काहीतरी कडक आढळलं. पहिले त्यांना ते बघून वाटलं की बर्फ सदृश काहीतरी आहे, पण नंतर त्यांना ते कळालं की ती काच आहे. जेव्हा त्यांनी त्या कॅफे मालकाला तिकडे त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं काही आढळून आलेलं आहे, पहिले तर त्यांनी माफी मागितली आणि नंतर त्यांनी असं देखील म्हणलं की हा जो बन मस्का आहे किंवा बन जो आहे, जो पाव आहे, तो आम्ही आउटसोर्स करतो, म्हणून जो संबंधित व्यक्ती आहे त्याला याबद्दलची माहिती दिलेली आहे. पण त्यांनी तिकडे बिल पण माफ केलं. पण सगळ्यात महत्वाचं महत्वाची गोष्ट अशी आहे प्रज्ञा की बिल जरी माफ केलेलं असेल किंवा माफी जरी मागितली असेल, आज चुकून जर ती तो काचेचा तुकडा जर आपण त्या दृश्यांमधनं बघू शकतो बऱ्यापैकी मोठा आहे, तो जर आतमध्ये गिळला गेला असता तर इंटरनल इंजुरी भरपूर झालेल्या असतात, पण तसं काही झालं नाही. त्याच सोबत एफडीएचं जे ऑनलाईन तक्रारीचे जी सिस्टीम आहे त्याच्यावरती ऑनलाईन तक्रार केलेली गेली आहे, पण अजूनही एफडीए कडनं याबाबतची कुठलीही ऑफिशियल स्टेटमेंट अजून आलेलं नाहीये. तर आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे की एफडीए आता काय कारवाई करते गुडलक कॅफेवरती.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.